आज या ठिकाणी बेमुदत धरणे धरणे आंदोलन चालू आहे. वारंवार तुमचे आंदोलन करून सुद्धा दखल घेत नाही, काय आणि कशासाठी?
नमस्कार, मी मुक्ता खंदारे, मोहोळ शिवसेना शहराध्यक्ष. मी आज या ठिकाणी आपले युवराज रणदिवे यांना मी पाठिंबा देण्यासाठी इथं आली आहे. यापूर्वीही बऱ्याचशा पक्षातून इतर सर्व सर्वसामान्य जनतेतून बऱ्याचशा लोकांनी उठाव उठवला. या रस्त्याचं काहीतरी, या रस्त्याच्या बाबतीत कुणीच कसं म्हणजे सपोर्ट करत नाही. आज जनता एवढं खड्डेमय रस्त्यातून आपला जीव धोक्यात घालून या टू व्हीलर म्हणा, फोर व्हीलर म्हणा, आज आपलं मार्केट का आपल्या स्टँडच्या साईडने येतो, चौकातून आतमध्ये एंट्री केली की सुरुवातीला इतकी खड्डे आहेत की सहज चालणारा व्यक्ती सुद्धा दहा वेळा विचार करतो तिथून जाण्याच्या अगोदर की बाबा या रस्त्यातून आपण जाताना आपल्या जवळून एखादी गाडी जाताना आपल्याला धक्का लागेल का, आपल्या या खड्ड्यामध्ये पाय घसरेल का. इतकंच काय तर आमच्या शिवसेना पक्षाचे लोक सुद्धा रस्त्यात खड्ड्यात बसून आंदोलनं केली. ह्याच्या अगोदरही बाकीचे लोक इथं बसून उपोषणाला सुद्धा बसून त्यांनी आंदोलनं केली. याचं गांभीर्य काहीच नाही का? या प्रशासनाला आमच्याबद्दल काय वाटत नाहीये का? आज ही लोक नगर परिषदमध्ये ज्या पद्धतीनं इतरांसोबतचा व्यवहार आहे, उपोषणाला बसले तर एखादा नगर परिषदेचा पदाधिकारी म्हणा किंवा प्रशासनाचे लोक म्हणा येऊन विचारलं पाहिजे तुम्ही कशासाठी बसला तिथं, तुमची काय व्यथा आहे, मोहोळ शहराबद्दलचं तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय हवंय आमच्याकडून. अहो हे प्रशासन आमच्यासाठी आहे का आम्ही या प्रशासनासाठी आहे हेच कळत नाही. ह्यांनी आज खुर्चीवर बसून जो ताब आमच्यासोबत जो रुबाब आम्हाला दाखवतात, आज आम्ही जो विचाराला एखादा निवेदन दिलो, निवेदनानंतर जर आम्ही एखादी त्यांच्याकडून मदत जर मागितली तर त्यांनी आम्हाला दहा दिवसाचा अकरा दिवसाचा कालावधी मागतात. कशासाठी मागताय तुम्ही एवढा कालावधी? का लागतो तुम्हाला एवढा वेळ? आज इतके सगळे पदाधिकारी फक्त इलेक्शन तोंडासमोर आहे म्हणून आम्ही हा विषय हातात घेतलेला नाही. आमचा विषय एकच आहे की आम्हाला सर्वसामान्य जनतेच्या विचारानं आम्ही इथं उपोषणाला बसतो, आंदोलन करतो, याच्यामध्ये आमचा काय स्वार्थ आहे? निस्वार्थ भावनेने आम्ही इथं आज बसलेलो आहोत. आपलं कन्याशाळा ते सहा नंबर वार्ड, भाजी मार्केट, एस टी स्टँड, सगळ्या गोष्टींची दुरावस्था आहे इथं. प्रशासनाला जाग कधी येणार आहे? मी आज जाबपणे विचारते या प्रशासनाला, तुम्हाला नगर परिषद या जनतेसाठी इथं नगर परिषद आहे का तुमच्या स्वतःच्या खुर्च्या वाचवण्यासाठी तुम्हाला इथं नगर परिषदमध्ये बसवलेलं आहे? आज इथं सीओ नाहीयेत, आज इथं इतर कुठले प्रशासकीय जे आहेत अधिकारी ते इथं पाहिजे होते. आज आंदोलनाला बसून आज आठ दहा वाजल्यापासून आता किती टाइम झाले तुम्ही पहा, साडेबाराचा टायमिंग झालाय, आणखीन इथं कुणीही आलेलं नाहीये.
बारा तेहतीस झालेत. आणखीन इथला कुठलाही शासकीय कर्मचारी किंवा सीओच्या माध्यमातून एखादा पदाधिकारी आम्हाला विचारपूस करण्यासाठी इथं कुणीही आलेलं नाहीये. तरी सुद्धा जर ह्या शासनाला प्रशासनाला जाग येत नसेल तर आम्ही असंच असंच आंदोलनाला आंदोलन करत राहू. आम्ही माघार घेणार नाही. जोपर्यंत रस्त्याची कामं होणार नाहीत तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. ह्याची प्रशासनाला जाग येईपर्यंत आम्ही मोहोळ शहरातील प्रत्येक कॉन्ट्रॅक्टर म्हणा, आपले सीओ म्हणा, सगळ्यांनी थोडंसं सार्वजनिक ठिकाणी जाऊन इतर रस्त्यांच्या ठिकाणी काय आहे, आपल्या मोहोळ शहराची काय दुरावस्था झाली, ही लोक आक्रमक का झालेत? आज एक संघटना नाही, सर्व पक्षीय सर्व धर्माचे सर्व पक्षाचे लोक इथे येऊन याच गोष्टीवर का भांडतात किंवा याच गोष्टीवर का झगडतात? याच्यासाठी कधीतरी गांभीर्याने शासन प्रशासनाला आम्ही प्रश्न विचारतो की तुम्हाला गांभीर्य या गोष्टीचं कधी येणार आहे? फक्त पर्सेंटेज जी टक्केवारी तुम्ही घेऊन जी लोक काम करतात तुम्ही त्यांनाच सपोर्ट करणार का? सर्वसामान्य जनतेसाठी तुम्हाला काहीच वाटत नाही का? तुम्हाला जर एखाद्यानं पर्सेंटेज त्याच्यातली टक्केवारी थोडीफार दिली तरच तुम्ही मदत करणार का? आणि त्याच टक्केवारी घेणाऱ्या माणसालाच तुम्ही सपोर्ट करून मोठं करणार का? या मोहोळ शहराकडे तुम्ही पर्सनली कधी लक्ष देणार आहे? आमचा सर्वसामान्य जनतेचा कधी विचार करणार आहे? तुम्ही सर्वसामान्य जनतेच्या घरात राहिलेल्या लोकांना सुद्धा सर्वसामान्य जनतेला आज तुम्ही टॅक्स लागू केले. फक्त काय चालू आहे म्हणलं तर तुमच्या कचऱ्याच्या गाड्या तेवढ्या प्रत्येक मोहोळ शहरात फक्त चालू आहेत. सगळ्या मोहोळ शहरामध्ये जर फिरून पाहिलं इतकी घाण आहे. तुमच्या तुंबलेल्या गटरी, तुमचे खराब झालेले रस्ते, तुमचे ड्रेनेज इथून तिथून सगळे असं पाणी वर आलेलं आहे. काही काही ठिकाणी मोहोळ शहरामध्ये अनेक ठिकाणी रस्ते खंदून ठेवलेला आहे. एवढे पाऊस परिस्थिती, पूर परिस्थिती आपल्या मोहोळ शहराला येऊन गेली किंवा आपल्या तालुक्यात लोक नाही नाही त्या गोष्टींना समोर चाललेत. तुम्हाला प्रशासनाला कधी जाग येणार आहे? मी आज जाब विचारू शकते प्रशासनाला की माझ्या मोहोळ शहरासाठी इतके आंदोलन झाले, इतके पदाधिकारी उपोषणाला बसले, एवढे सगळे निवेदन झाले, तुम्हाला याचं गांभीर्य नाही आहे का? टक्केवारीच फक्त तुम्हाला गांभीर्य आहे का? या सर्व पदाधिकारी, हे सर्वसामान्य जनते, ह्याच या जनतेचं तुम्हाला काही पडलं नसेल तर स्पष्टपणे तुम्ही बाईट द्या. या एखाद्या पत्रकाराला गाठा, आम्हाला या मोहोळ शहराशी काय देणं घेणं नाही, आम्ही फक्त टक्केवारीवर कामं करू. स्पष्ट तुमचं वक्तव्य मांडा आमच्या समोर, आम्ही एक्सेप्ट करतो आणि शांत बसतो. आणि मध्ये जी प्रशस्त इतकी घाण आहे, इतकी घाण आहे, मोकाट जनावरं आहेत, सर्व गोष्टींचा जर विचार करायचा म्हणलं तर तुम्ही आतापर्यंत या मोहोळ शहरामध्ये नगर परिषद चालू झाल्यापासून तुम्ही काय काय कामं केलेत याची एकदा आम्हाला डिटेल्स द्यावी. आणि महत्वाचं जे नगर परिषदच्या ह्याच्यात आवारामध्ये मागे जे मशिनरी पडलेत लाखो रुपयाचे, त्या मशिनरींचा वापर तुम्ही कधी करणार आहे? ह्या तुंबलेल्या गटरींना तुम्ही व्हॅक्यूम कधी करणार आहे? कधी त्यांचं त्या ड्रेनेजला तुम्ही खुले मार्ग करून देणार आहात का? त्या मशिनरींना तसंच पडू देणार आहे? त्या मशिनरीवर तसेच तुम्ही ग्रास गवत येऊ देणार आहे? हे थोडं तुम्ही स्वतः लक्ष द्या त्या गोष्टीकडे. तुम्ही स्वतः प्रशासनाने आपण या मशिनरी कशासाठी आणलेत हे थोडं डोक्यात घ्या. म्हणजे आपल्या मोहोळ शहरातली जी घाण आहे ती कुठेतरी जाऊन बाहेर निघेल. आणि आपल्या मोहोळ शहरामधल्या जे आता सगळे व्यापार लाईनचे लोक आहेत, या व्यापार लाईनच्या लोकांना या रस्त्याचा, या खड्ड्यांचा फार त्रास होतोय. हे सर्व हे सर्वसामान्य जनतेचा प्रश्न आहे. पण महत्वाचं, या रोडच्या साईडनी जेवढी दुकानं आहेत, जेवढे व्यापार लाईनचे सगळे दुकानं आहेत, त्या लोकांना इतका त्रास होतोय, इतका प्रचंड त्रास होतोय, धूळ उडतीये. तुम्ही कधी झाडले झाडाला तुम्ही बायका पाठवले का हो? आज एवढ्या धूळ ते लोक सहन करतात, तुमच्याकडे त्या लोकांनी येऊन निवेदन दिलं, त्यांच्या निवेदनाचंही तुम्हाला काय पडलं नाही. तुम्हाला आज घरात आपली धूळ झाली तर सहन होत नाही. या नगर परिषदची तुम्ही जबाबदारी घेतली तर ही जबाबदारी तुमची नाही का? ही जबाबदारी सर्वसामान्य जनतेची आहे का? हे तरी एकदा तुम्ही खुलासा करा त्या गोष्टीचा, म्हणजे सर्वसामान्य जनता तुमच्यापर्यंत येणार नाही. आणि हा, जर तुम्हाला या सर्वसामान्य जनतेसाठी जर काय करता येत नसेल तर तुम्ही जे टॅक्स लागू केलेत आमच्या सर्वसामान्य जनतेवर, जे नगर परिषदमध्ये, नगर परिषद हद्दीमध्ये जे लोक येतात, ज्या लोकांना तुम्ही टॅक्स लागू केले त्या लोकांकडनं तुम्ही टॅक्स घेणं पूर्णतः बंद करा, अन्यथा आम्ही याच्यावर कठोर कारवाई करू सुद्धा. आम्ही सर्वसामान्य जनता तुमच्या नगर परिषद समोर ठप्प बसून राहू. जर तुम्हाला या या सर्वसामान्य जनतेसाठी या नगर परिषदच्या एरियातले जेवढे लोक आहेत तेवढ्यासाठी तुम्हाला जर काय करता येत नसेल तर तुम्ही सरळ सरळ सांगा की आमच्याच्यानं काही होणार नाही, आम्ही स्वतः आमच्या सोयी सुविधा उपलब्ध करून घेऊ. आम्ही इथं नाही झालं तर सोलापूरला जाऊन बसू. आमच्या थांबलेल्या शब्दाला आम्ही वाचा फोडण्याचा प्रयत्न करू. कुठेतरी जाऊन आम्हाला न्याय मिळण्यासाठी आम्ही जे झगडतोय त्या न्यायासाठी आम्ही परत एकदा लढा आमचा खंबीरपणे उभा राहू. आम्ही सर्व सर्वसामान्य जनतेसोबत आहोत, असणार आहे, इथून पुढेही असू. पण नगर परिषदला आणि सीओला मला एकच म्हणायचंय, सीओ सर, आज तुम्ही या मोहोळ नगर परिषदला येऊन तुम्हाला किती दिवस झालेत? पूर परिस्थिती झाली, ठीक आहे, तुम्हाला ड्युटी आहे, तुम्ही ड्युटीसाठी जात आहात, पण सर्वसामान्य जनतेचा तुम्ही कधी विचार करणार आहात का? फक्त टॅक्स पुरतच मर्यादित आहात हेही तुम्ही मला सांगा का? फक्त ठेकेदार लोकांसाठीच तुम्ही मर्यादित आहात ह्याचंही मला उत्तर द्या. इतकंच नाही तर ह्या धुळीचं काय करायचं, आता या खड्ड्यांचं काय करायचं? जोपर्यंत हे खड्डे, ही धूळ जोपर्यंत तुम्ही सगळं क्लिअर करत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी बसलेलो उठू शकत नाही. ह्याची जबाबदारी फक्त आणि फक्त तुमचीच आहे.